नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत महिलांना फक्त पाचशे रुपये मिळणार आहेत. तर त्या महिला कोणत्या आहेत त्यांना महिन्याला पाचशे रुपये मिळणार आहेत? तर अशा महिला कोणत्या आहेत की त्यांचे दीड हजार रुपये हे त्यांना कंटिन्यू दर महिन्याला मिळणार आहेत व अशा कोणत्या महिला आहेत त्यांना फक्त पाचशे रुपयेच महिना मिळणार आहेत? तर ज्या महिला नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये त्यांना मिळतात, तसेच पी एम किसान सन्मान निधीचे पण दोन हजार रुपये त्यांना मिळतात, अशा महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फक्त पाचशे रुपयेच मिळणार आहेत. या महिलांना त्यांचे हजार रुपये हे त्यांना मिळणार नाही, त्यांचा हप्ता हा कट करण्यात आलेला आहे. पाचशे रुपये महिना या महिलांना मिळणार आहे. बाकीच्या ज्या राहिलेल्या महिला आहेत त्यांना दीड हजार रुपये हे कंटिन्यू चालू राहणार आहे. फक्त नमो शेतकरी योजनेच्या मै नमो शेतकरी योजना तसेच पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या ज्या महिला लाभ घेतात अशा महिलांनाच फक्त पाचशे रुपये महिना हा मिळणार आहे. ही महत्त्वपूर्ण माहिती होती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत पाचशे रुपये महिना कोणाला मिळणार याबद्दलची. तर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या N S B digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.